जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की तुमच्या समोर मांडावा असा वाटला. आज एक अशी घटना आपल्या समोर आलेली आहे. आपल्यासाठी काय ते आम्ही तर बघितण्यातच आहे, पण तुमच्या समोरसाठी तो नवीन असा एक विषय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक कोकण भागातल्या एक ताई आपल्याकडे आल्या होत्या आज, आणि त्या ताई म्हणाल्या, ताई माझ्या शरीरामध्ये अनेक संचार आहेत आणि माझा त्रास काही थांबत नाही. त्यांना विचारलं मी की कधीपासून संचार येतात? त्या म्हणाल्या तीन वर्ष झाली. पण ताई मला संचार आल्यापासनं मला खूप अंग दुखतं, माझं त्रास बिलकुल कमी होत नाही माझा, आणि मला देवपूजा बिलकुल करूशी वाटत नाही. मग असं काम आपल्या अंगामध्ये जर देवीचा संचार आलेला आहे किंवा देवाचा अंश आलेला आहे तर आपण भक्तीपासून लांब नाही झालो पाहिजे. मी अनेक जणांना हा प्रश्न विचारला, म्हणे अनेक ठिकाणावरती फिरलेत, खूप खर्च केला आहे, पण मला या प्रश्नाचं उत्तर काही मिळालंच नाही. वेगळंच काहीतरी सांगत असतात. मी खूप अपेक्षा घेऊन ताई आलेली आहे. म्हटलं बरं बघूयात काय त्रास आहे. बघितलं, त्यांना तो चेड्याचा त्रास होता. तो चेडा त्यांच्या पाठीमागे लावला होता. त्यांना विचारलं मी की कधीपासनं हा त्रास तुम्हाला, म्हणजे हे कधीपासनं संचार येतोय? तर त्या म्हणल्या मी खूप आजारी होते एकदा, आणि मग एका ठिकाणावरती गेलो तर ते म्हणले खूप त्रास होतोय तुम्हाला, म्हणून मी तुमच्या घरामध्ये बांधण बांधून देतो. तो दाराला बांधायचे, आम्ही त्याला दररोज नैवेद्य दाखवायचं दारामध्ये. काय दाखवता? अमुक अमुक नैवेद्य आम्ही त्याला दरवाजात दररोज दाखवतो. म्हणलं बरं, <coughs> आमोशाला असं असं देतो. आणि मग त्यानंतर मग ते संचार सुरू झाले म्हटले. मग बंधू भगिनींनो, मला काय सांगायचं आहे, व्यवस्थित हा विषय काय आहे तुम्ही नीट समजून घ्या. बघा, त्यांनी जे बांधायला दिलं होतं त्यांच्याकडे, ते दररोज नैवेद्य पण देत होते, पण त्या लोकांचं म्हणणं होतं अक्षरशः त्यातला नैवेद्य गायब होतोय किंवा कुणीतरी खाऊन जात होतं. मग त्यांना असं वाटायचं की कुत्रं वगैरे खाऊन जात असेल. म्हणलं बरं. मग त्यांचे मिस्टर म्हणले, ताई वारं खूप कडक आहे, बोलवा एकदा, का त्रास होतोय असा, देवी आहे, देवाचा अंश येतोय बरोबर, तर मग त्रास थांबला पाहिजे ना. पण मला तर कळालं ते तो संचार देवाचा नाहीच आहे. बोलवलं मी, म्हणलं बघूया. बोलवलं, ते बघताच कळलं की तो देवाचा संचार, कळतच होतं हे कळतच, पण ते देवीसारखाच खेळत होता. देवी ते देवतेंसारखाच गर्जना बी देखील करत होता. पण त्याला दोन तीन प्रश्न विचारले मी, त्याला ते उत्तर देता नाही आलं. आणि आमचे गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की जर बाहेरील बाधा असेल तर हाल करू नका व्यक्तीचे, मारू नका. तुमच्याकडे ते त्रास थांबवायला आलेले आहेत, त्यांना त्रास देऊ नका. मग त्याला विचारलं, बाबा खरं सांग. मग तेव्हा तो सांगतो की मी अमुक अमुक ठिकाणावरून आलेलो आहे, मी तर दररोज नैवेद्य खातोय, <laughs> मी तेव्हापासूनच आलेलो आहे, मी त्यांच्या घरातच आहे, मीच आहे तो सर्व देवांची नावं सांगतोय. अक्षरशः बंधू भगिनींनो, अकरा देवींचे नावं तो संचार सांगत होता, पण तो देवच नव्हता. मग तुमच्यासमोर हा प्रश्न मांडावासा का वाटला की असे देखील तुमच्यासोबत कुणासोबत असे त्रास होत असेल किंवा कुणासोबत असं काही घडत असेल तर लोक कंटाळली आहेत, खूप खर्च करून कंटाळले, पण योग्य मार्गदर्शन मिळत नाही, त्यांचा त्रास थांबत नाही कुठे. असे काही त्रास असेल घाबरून जाऊ नका. जगाच्या पाठीमागे भोंदू बाबा आहेत तेवढे चांगले लोक देखील आहेत, चांगले गुरुवर्य देखील आहेत, फक्त तुम्हाला शोधायला हवेत. बऱ्याचदा काय होतं की बरेच लोक विचारत असतात, ताई एका शरीरामध्ये किती देवी देवतेंचे संचार येऊ शकतात? तर माझं मत तरी परफेक्ट सांगायचं म्हणजे मी एकच सांगेल की व्यवस्थित बघितल्याशिवाय आपण असं कुठलीही गोष्ट गृहीत धरू शकत नाही की एवढे एवढे संचार खरे अस आहेत किंवा नाहीत. समोर व्यक्ती आल्याशिवाय आपण बघू शकत नाही. आज त्या ताई आल्या म्हणून आपल्याला कळालेलं आहे किंवा समोर आपण बघितले म्हणून आपल्याला कळालं की हे असं असं आहे. मग असंच असतं की बऱ्याच जण फोन करतात, मेसेज करतात की ताई आम्ही लांब आहे, तुम्ही ऑनलाईन सांगा, फोटो पाठवतो, ऑनलाईन बघा. तर माझं म्हणणं एकच आहे की समोर आलं की व्यवस्थित कळेल आपल्याला की काय प्रॉब्लेम आहे. असं ऑनलाईन बघायचा फोर्स करू नका. सतत लोकं मेसेज करत असतात, ताई असं असं बघा, आम्ही येऊ शकत नाही, आम्हाला फरक पडला पाहिजे मग आम्ही येतो. असं नाही, तुम्हाला समोर यावं लागेल ना आम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, आम्हाला कळलं पाहिजे तुम्हाला काय त्रास आहे. मग अनेक देवी देवतेंचे संचार, लोकांचं म्हणणं असतं किती देवी देवतेंचे संचार येऊ शकतात, तर ते बघितल्याशिवाय आपण सांगू शकत नाही. त्या वाऱ्याची वाऱ्याची व्यवस्थित पडताळणी केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की तो संचार खरा आहे की खोटा आहे. अशा घटना देखील तुमच्यासमोर येऊ शकतात. असा कोणाबरोबर त्रास होत असेल तर घाबरून जाऊ नका.
घरी नक्की कुठं कंटाळा येईल.
माझा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कॉल करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. ही दैवी सेवा करायची आहे. जय आदिशक्ती.